खणामध्ये काय काय भरले जाते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, हे ओले हरभरे आहेत, बोरं आहेत, शेंगदाणे, तीळ आणि जांब, ओंबी गव्हाची, ज्वारीचं कणीस, ऊस आणि बारीक चिरलेला गाजर आणि बिब्याचे फुलं. अशा प्रकारे हे सर्व आपण मिक्स करणार आहोत. आपल्या सुगड्यामध्ये हे भरायचे असते आणि सुगडे पूजन आपल्याला संक्रांतीला करायचे असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये अतिशय भरभराट होते. त्यामुळे आपल्याला सुगडे पूजन करायचे असते. सुगड्यामध्ये हे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आपल्याला मिक्स करायचे असतात. हे पहा, प्रथम मी ऊसाचे तुकडे केले होते ते मिक्स केले. त्यानंतर गाजर घातले. गाजर बारीक करून तुकडे करून घेतले आहेत. त्यानंतर आपले बिब्याचे फुलं पण घालायचे असतात. हे पहा, बिब्याचे फुलं पण मी घेतले आहेत. गव्हाच्या ओंब्या आणि त्यानंतर शेंगदाणे किंवा भुईमुगाच्या शेंगा पण घालू शकतो. बोरं, भरपूर असे बोरं घातले आहेत आणि तीळ पण आपल्याला त्यामध्येच घालायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला जे ज्वारीचे कणीस असते ते अशा प्रकारे तोडून घालायचे असते. हे अशा प्रकारच्या सर्व भाज्या फळे मिक्स करून आपल्याला खणामध्ये भरायचे असते आणि खनपूजा संक्रांतीच्या दिवशी करायची असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराट होते, लक्ष्मी प्राप्ती होते, आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता राहत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे खनपूजन आपल्याला करायचे असते. आपल्या संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या संस्कृती आहेत. त्यामध्ये खनपूजन ही एक सर्वात महत्त्वाची संस्कृती असते. सर्व मिक्स केले आणि नंतर जांभाचे तुकडे करून मी त्यामध्ये घातले. अशा प्रकारे सर्व एकत्रित करून घ्यायचे आहे. आपण जे मिक्स केले आहे ते सर्व पदार्थ. संक्रांतीमध्ये या फळांचा फारच मान असतो.
यामध्येच जांब पण घालायचा असतो, त्यामुळे जांबाचा एक तुकडा घेऊन मी त्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. अशा प्रकारे आपल्याला भोगीच्या दिवशी सर्व सामान एकत्र करून ठेवायचे आहे आणि संक्रांतीच्या दिवशी हे सुगड्याची पूजा जेव्हा आपण करतो त्या सुगड्यामध्ये हे सर्व भाज्या फळे भरले जातात. पहिलेच पारंपरिक प्रथा चलत आलेली आहे आपल्याकडे. हे सर्व आता मिक्स करून मी घेतले आणि सर्व मी रेडी करून घेतले. अशा प्रकारे आपल्याला सुगड्यामध्ये जी भाज्या भरायच्या असतात त्या मी रेडी करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व सामान लागणार आहे सुगड्याची पूजा करण्यासाठी. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.